शेगाव रहाटगाव मार्गावरील तेलाई माता मंदिर येथे नवरात्री उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. 2 एप्रिल रोजी घटस्थापनेने या उत्सवाला प्रारंभ होणार आहे. 11 एप्रिल रोजी गोपालकाला, कीर्तन व दहीहंडीने या उत्सवाचा समारोप होणार आहे. या सप्ताहांतर्गत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवामध्ये तेलाई माता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित 2 ते 11 एप्रिल दरम्यान नवरात्री उत्सवाअंतर्गत 2 एप्रिलला सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी घटस्थापना, दुपारी 1 वाजता श्रीमद्देव भागवत कलश स्थापना होणार आहे. हरिभक्त कैलास महाराज चांदूरकर यांच्या वाणीतून संगीतमय भागवत कथा वाचन केले जाणार आहे. दैनंदिन कार्यक्रमामध्ये पहाटे 5 ते 7 काकड आरती, सकाळी 9 व 7:30 वाजता आरती, सकाळी 11 ते दुपारी 1:30 वाजता महिला मंडळाचे भजन, दुपारी 2 ते सायंकाळी 6 वाजता श्रीमद् भागवत महापुराण, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, रात्री 8 ते 10 हरिकीर्तन होणार आहे. दिनांक 3 ते 10 एप्रिल पर्यंत विविध कीर्तनकारांचे कीर्तन या उत्सवाअंतर्गत होईल. या व्यतिरिक्त 9 एप्रिल रोजी होम हवन, 10 एप्रिलला रामनवमी उत्सव व 11 एप्रिलला गोपालकाला कीर्तन, दहीहंडी व दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. भाविकांनी या उत्सवामध्ये सहभागी होण्याचे आवाहन तेलाई माता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.
सर्व भाविक भक्तांना नम्र निवेदन की सालाबादाप्रमाणे यंदाही दिनांक 2/4/22ला चैत्र नवरात्र निमित्त घटस्थापना होत आहे. त्या प्रित्यर्थ विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये भागवत सप्ताह, भागवत कीर्तनाचा कार्यक्रम, दुपारी भजनांचा कार्यक्रम,
कीर्तन, महाआरती.
तसेच दररोज सकाळी आणि संध्याकाळी आरतीचा कार्यक्रम, तसेच दिनांक 2 एप्रिल ते 11 या 9 तारखेपर्यंत हरिकीर्तनाचा दररोज संध्याकाळी 8 ते 10 हरिकीर्तनाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी त्या प्रित्यर्थ त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा. तसेच दिनांक 11ला महाप्रसाद काल्याचा व महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दिनांक 10ला रामनवमी निमित्त रामजन्माचा उत्सवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या सर्व कार्यक्रमाचा लाभ सर्वांनी घ्यावा ही एक आग्रहाची ट्रस्टतर्फे नम्र विनंती.
Vidarbha news bureau, Amravati.